नमस्कार. रब्बी पीक विमा योजना 6 पिकांसाठी लागू करण्यात आली आहे. कोणती आहेत ती पिके, चला सांगते याच व्हिडिओमध्ये. तर गहू पहिलं पीक, ज्वारी, हरभरा, रब्बी कांदा, उन्हाळी भात व उन्हाळी भुईमुग ही 6 पिके ज्यांना पीक विमा लागू झालेला आहे. आता अर्ज कसा आणि कधी करायचा? ज्वारीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025. गहू, हरभरा आणि कांदा यासाठी शेवटची तारीख आहे 15 डिसेंबर 2025 आणि उन्हाळी भात व उन्हाळी भुईमुग यासाठी अर्ज करायची शेवटची तारीख आहे 31 मार्च 2026. तारखांकडे नीट लक्ष द्या आणि कोणत्या जिल्ह्यात कोणती विमा कंपनी काम करणार आहे ते एकदा लक्षात घ्या. धाराशिव, लातूर व बीड या 3 जिल्ह्यांसाठी ICICI Lombard general insurance ही कंपनी आणि बाकी सर्व उरलेल्या जिल्ह्यांसाठी agriculture insurance company of India म्हणजेच AIC ही कंपनी काम पाहणार आहे. याचा डिटेल व्हिडिओ खाली दिलेला आहे, लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.